उत्तरामध्ये मंत्री महोदय असं आलेलं आहे की कारखान्याचे व्यवस्थापक व भोगवटाधारक यांना अटक केली आहे असे उत्तरात आहे आपल्या, पण ते त्या कंपनीचे मालक आहेत का? आणि नसतील तर मालक फरारी आहे का? आणि जर असेल तर त्या मालकाला अटक का केली नाही, हा माझा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न जो होता, कारखान्याच्या व्यवस्थापनाकडून प्रत्येकी 50 लाख रुपयाची मागणी हे मृत नातेवाईकांची आहे. शासनाने जी शासनाची मदत करायची आहे ती केली, त्याबद्दल काय आमचं म्हणणं नाही, पण मृत कामगारांच्या वारसदारांना कारखाना व्यवस्थापनाकडून जे मदत अपेक्षित आहे ती अद्याप का झाली नाही, त्याकरता शासन म्हणून आपण काही प्रयत्न करणार आहात का? दोन प्रश्नाचे उत्तर.
सभापती, मी आता सांगितलं की त्यांना डीडी तर्फे, डिमांड ड्राफ्ट तर्फे त्यांना ते 25 लाखाची मदत त्यांना पोचती झालेली आहे आणि जे 10 लाख होते ते आपल्या मुख्यमंत्री सहाय्य निधीतून कलेक्टर ऑफिसला पण वर्ग झालेले आहेत. पण त्या पद्धतीनं त्यांचे वारस नोंद झाल्याशिवाय त्यांना ते पैसे मिळणार नाही. त्यांची वारसाची नोंद आपण ते पडताळणी करायला लागलेत आणि जशी वारस नोंद होईल त्यांना ते पैसे मिळतील तिथं.
मला एक सांगा, केंद्र सरकारकडून पण पैसे मिळतात ना? मिळतात. अनेक ठिकाणी आमच्याकडे जिथे जिथे मृत्यू झालेले आहेत मुंबईमध्ये.